पाणी असतील, रस्ते असतील, गटर असतील, सगळे पाणी सोडवतो. त्याच्या पलीकडे जाऊन आपण दुसरेही कामं करतो ना. दुःखा सुखात सगळ्यांची मदत होते. मी कधी बोललो नाही की बाबा तू ह्या पक्षाचा आहे, तो अमुक पक्षाचा आहे, तो अमुक जातीचा आहे, हे मी कधी असे विषय काढला नाही. एवढं आपण चांगले काम करत असताना मग त्या ठिकाणी आपल्याला विरोधकाची विचार करायची का गरज आहे? विरोधकांनी आपल्याला का मदत केली का कधी? फक्त ते 5 वर्ष झाले इलेक्शनला येणार, मग आम्ही हे करू ते करू, असं आहे तसं आहे, बस तेवढं. ह्याच्या पलीकडे काय नाही. आणि विरोधक ते किती मोठे आहेत तेही माहिती आहे तुम्हाला. 10 लोक गेले की चाही पाजू शकत नाही. तो ह्याचे तोंड बघायला, त्याचे तोंड बघायला, रे काय आता काय आता मी पण पैसे आणले आता. अशी परिस्थिती करणार आहे आणि तुम्ही त्याला निवडून देणार का? त्यांची कॅपॅसिटी आहेत का? तुम्ही जर कुणी दुःखात सुखात गेले ते रे बाबा 1000 रुपये बोलले तरी ते 100 रुपयाची यायची पण कॅपॅसिटी नाही. आणि अशा लोकांना निवडून देणार का तुम्ही? आपल्याला ते असू दे. ह्या विधानसभा लोकसभेला ते झालंय, काय चुका झालेत, काय झालेत त्या ठिकाणी त्या विधानसभेत घोडाबाजार झालं, खासदारकीला घोडाबाजार झालं. त्या ठिकाणी आपल्या टायमाला महापालिकेच्या की मला एकच म्हणा की त्या ठिकाणी तुम्ही समजदार आहे, मला काय बोलायचं नाही. कुठेतरी 100-200 रुपयासाठी आपण बळी पडू नका. त्या गोष्टीला मी मजबूत आहे ना. त्यांचे 100-200 रुपयासाठी काय बळी पडायचे आणि ते देऊन देऊन तेवढेच देणार आहेत. आणि आता वाटले पण असते, पण त्यासाठी आपण बळी पडायचे. मग त्याच्या पलीकडे जाऊन मी काम करत नाही, तुम्हाला तुमच्या आयुष्यात विचार पण करणार नाही. पण अशा लोकांना आपल्याला मदत करण्यापेक्षा ह्या वेळेस आपल्याला 4 महिने बाकी आहेत. प्रत्येकाने आपले आपले विभाग सांभाळा, त्या ठिकाणी लोकांना वोटिंगला काढायचे प्रयत्न करा. आणि आता एक 4 महिन्यात आता त्याला महापालिका झाले, आपल्या विधानसभा लोकसभा झालेले, महापालिकेचे इलेक्शन, आता सगळ्यांनी 4 महिन्यापासूनच कामाला लागायचं.